सो काय विषय आहे हा आणि कशासाठी मोर्चा निघतोय?
ह्या पावसाळ्यामध्ये पुणे शहराची ओळख जी स्मार्ट सिटी होती ती बदललेली आहे आणि ती आता पूरग्रस्त शहर म्हणून अशी ओळख निर्माण संपूर्ण जगात झाली असं या ठिकाणी खेदानी सांगावंसं वाटतं. स्मार्ट शहराच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली जी काही शहरामध्ये वेगवेगळे प्रकल्प, बांधकामं आणि राज्य सरकारच्या वतीने, महानगरपालिकेच्या वतीने जे प्रकल्प चालू आहेत त्याचा फटका सामान्य पुणेकर पुणेकरांना बसतोय. ही वस्तुस्थिती आज आपल्याला पाहायला मिळते. या पावसाळ्यामध्ये दोन वेळा पूर आला, दहा दिवसाच्या कालावधीमध्ये दोन वेळा पूर आला. दोन्ही वेळेस जवळजवळ दहा हजार कुटुंब नदीच्या लगत, ओढ्याच्या लगत जे राहणारे लोक आहेत त्यांच्या घरामध्ये पाणी गेलं. झोपडपट्ट्या असतील किंवा काही मोठे घरं असतील त्यांच्यामध्ये देखील पाणी गेलं. ही वस्तुस्थिती आहे. काही जणांचे जीव देखील याच्यामध्ये गेले, काही जणांचं मालमत्तेचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, काही जणांचे पूर्ण डॉक्युमेंट्स हरवले गेलेले, भिजले गेलेले, खराब झालेले. तर या सगळ्यांना तात्काळ मदत मिळावी आणि या मदतीमध्ये कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होऊ नये, या मदतीमध्ये कुठेही जवळच्या व्यक्तीची नावं आणायची आणि बाकीचे जे खरे पूरग्रस्त आहेत त्यांची नावं नाही यायची, असाही प्रकार होता कामा नये. ह्याच्याकरता रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माननीय अध्यक्ष संजय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुणे शहरामध्ये एक भव्य मोर्चा दिनांक आठ तारखेला आठ ऑगस्टला क्रांती दिवस आहे, त्या दिवशी आम्ही हा मोर्चा माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, कारण जिल्हाधिकारी कार्यालय, त्याच्यानंतर मग पाटबंधारे विभाग, सिंचन भवन आणि नंतर महानगरपालिका, कारण हे तिन्ही डिपार्टमेंट या पुराला जबाबदार आहेत. या तिघांकडेही आम्ही धडक मारणार आहोत आणि आमच्या पक्षाच्या वतीने मागण्या करणार आहोत की या सगळ्यांना तात्काळ मदत मिळावी, भरीव मदत मिळावी. त्याचबरोबर जेवढी अतिक्रमण नदी आणि नाल्यावरती झालेले आहेत, मग ती शासनाची असेल किंवा खाजगी असेल, ही सगळी अतिक्रमण काढण्यात यावी, ही भूमिका रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही घेतोय.
एकूणच अ, नदीमध्ये बघितलं अतिक्रमण बिल्डरांकडून झालेली आहे. याला परमिशन महानगरपालिकेनेच दिलेली आहे. तुमचं तुमच्याही सरकारत वाटा होता, सत्तेत वाटा होता, काय सांगाल या संदर्भात?
नाही, मुळातच हे चुकीचं आहे. म्हणजे सत्य जरी वाटा असला पण जे चुकीचं आहे त्याच्यावरती बोट ठेवणं हे आमचं काम आहे. आज सांगतो, राज्य सरकारचं परिपत्रक आहे, पाटबंधारे विभागाचं परिपत्रक आहे आणि त्या परिपत्रकामध्येच नमूद केलेलं आहे की ब्लू लाईन आणि रेड लाईन मध्ये ब्लू लाईनच्या आत कसलेही बांधकाम करू नये. मग कसलेही बांधकाम करत नसताना देखील ब्लू लाईन मध्ये जी बांधकामं चालू आहे त्याच्यावर तात्काळ शासनाने कारवाई करायला पाहिजे, महानगरपालिकेने कारवाई करायला पाहिजे. जी लोक राडारोडा टाकतात, आज हजारो ट्रक राडारोडा आज त्या नदी पात्रामध्ये पडलेला आहे, ह्याला जबाबदार कोण आहे? ह्याला शासन आणि इरिगेशन डिपार्टमेंट आणि त्यांचे संबंधित जेवढे अधिकारी आहेत महानगरपालिकेचे, जिल्हा महसूलचे, ते सगळे जबाबदार आहेत. त्या सगळ्यांनी या जबाबावरती आपलं स्वतःचं विश्लेषण देण्यापेक्षा हे सगळे मार्ग मोकळे करावेत, ही आमची मागणी आहे.